Rupali Chakankar यांचं पद धोक्यात आहे का? कारण Ajit Pawar यांचा पीडित कुटुंबियांशी संवाद झाला. Rupali Chakankar यांच्या मताशी सहमत नाही असं Ajit Pawar म्हणाले. Ajit Pawar यांच्याकडे पीडित कुटुंबानं तक्रार केली आहे आणि त्यानंतर यावेळी अजित पवारांनी आपलं मत मांडलंय. त्यामुळे चाकणकरांच्या मताशी आपण सहमत नसल्याचं Ajit Pawar यांनी स्पष्ट केल्यानंतर Rupali Chakankar यांचं पद धोक्यात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राज्य महिला आयोग अध्यक्ष चाकणकरांचं पद धोक्यात असल्याचं बोललं जात आहे, कारण पीडित कुटुंबियांनी Ajit Pawar यांच्यासोबत संवाद साधलाय आणि यावेळेला अजित पवारांनी चाकणकर यांच्या मताशी सहमत नाही असं आपलं मत मांडलंय.
महिला
महिला आयोगाचं बोला.
अं, सर मा अं, महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष आता
नाही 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 ते त्या मताशी आम्ही कोणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक या अशा म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं. मी आता ते इकडं
सर.
यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये.
हम्म.
मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा कथित अर्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे त्यांना.
हा ना. मुद्दा काय आहे दादा की एक आपलं महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. हे अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, अशा पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे दादा, ठीक.
ओके, नमस्कार.
आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची दादा.
होय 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 साहेब, होय.
म- मुलगा एक आहे, मुलगा बोलतो म्हणतो दोन मिनिटं तुमच्याशी.
डॉ हां, डॉक्टर भाऊ आहे सांग त्यांना.
डॉक्टर आहे चुलत भाऊ तिचा.
द्या.
नमस्कार साहेब.
हा डॉक्टर साहेब नमस्कार.
अ, मी हो.
डॉक्टर साहेब, तुम्ही तर आता स्वतः डॉक्टर आहात, मला माहिती आहे, परंतु काय झालंय ते इतकं चुकीचं घडलेलं आहे.
हो.
आम्ही पण त्याच्या शॉकमध्येच आहोत की बाबा असं कसं एखादी चांगली शिकली सवरलेली म्हणजे डॉक्टर पहिला तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात.
हो ना.
महिला आयोगाचं बोला.
अं, सर
क्लिप ऐकलेली आहे. अजित पवारांनी पीडित कुटुंबियांसोबत संवाद साधलेला आहे आणि हा संवाद साधतानाच.
तसं म्हणलं नाही. मी वास्तविक या अशा म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं. मी आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये. मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा कथित अर्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे त्यांना.
मुद्दा काय आहे दादा की एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. हे अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, असे पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे दादा, ठीक.
ओके, नमस्कार.
आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची दादा.
होय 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 साहेब, हो.
मुलगा एक आहे, मुलगा बोलतो म्हणतो दोन मिनिट.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.